श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. गुरुवार म्हटलं ना माझ्यासाठी एक सणच असल्यासारखं मला वाटतं. इतर दिवशी ठीक आहे, पण गुरुवारी मी आवर्जून लवकर उठत असते. पण आज नेमकं मला उशीर झाला उठायला, कारण की आरूची 2 दिवस झाला तब्येत ठीक नसल्यामुळे ना ती रातचं लवकर झोपत नाही, ती मांडीवरच घेऊन बस म्हणत असते. त्यामुळे मला पण उठायला उशीर झाला. पण दर गुरुवारी ना मी लवकर उठत असते, कारण की मला लवकर उठून पूर्ण देवघर स्वच्छ करायचं असतं. त्यानंतर दरवाजा आणि जो चौकट आहे बाहेरचा उंबरठा आहे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये थोडं गोमूत्र टाकून ते ओल्या फडक्याने मी सर्व पुसून घेत असते. दर गुरुवारी न चुकता मी हळदीचं लेपन करते उंबरठ्यावर, पुन्हा स्वास्तिक काढते, कुंकवाचं पावलं काढत असते. रोज रांगोळी काढायला जमत नाही, पण दर गुरुवारी मी न चुकता रांगोळी काढते अमावस्या पौर्णिमेला. आणि दर गुरुवारी मी उंबरठ्यावर लेपन करते, गोमूत्र पाण्यात टाकून पुसून घेते चौकट दरवाजा. लवकर उठली ना सकाळीच देवपूजा होऊन जाते, पण ह्यावेळी आरूला शाळेत घालून मग देवपूजा वगैरे केली, स्वयंपाक केला. दुपारी पण वाचायला नाही जमलं, सेवा करायला नाही जमलं, त्यामुळे आज रात्री उशिरा मी सेवा केला. पण मी ठरवलं होतं किती का वाजणे नाही, पण मी ज्या ठरवल्या सेवा त्या झाल्याच पाहिजे अशी मनाशी गाठ मारली होती पक्की. दर गुरुवारी अमावस्या आणि पौर्णिमेला दारात रांगोळी, हळदीचं लेपन असतंच, पण त्याचबरोबर माझ्या चौकटीमध्ये म्हणजे दारात उंबरठ्यावर एक दिवा आणि तुळशीला एक दिवा असतोच असतो दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला. रोज मलाही लावायला नाही जमत, पण मी ह्या दिवशी आवर्जून लावतच असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय केला जातो. दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला दारात आणि तुळशीपाशी दिवा लावतात, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. 2 आठवडे झाले मी ना नित्यसेवामध्ये ज्या वारानुसार सेवा असतात त्या करायला लागली आहे. त्यामुळेच मला व्हिडिओ काढायला जमत नव्हता, व्हिडिओला टाईम द्यायला जमत नव्हता, कारण की सेवेला टाईम लागत होता. पुन्हा घरातली कामे सर्व बघायचं, त्यामुळे व्हिडिओ करायलाही टाईम लागतो. 2 तास निघून जातात, 2-2.5 तास एडिटिंग, व्हॉईस रेकॉर्डिंगला, त्यामुळे टाईम निघून जातो आणि मला टाईम मिळत नव्हता, म्हणून व्हिडिओ अपलोड करत नव्हती. पण एका ताईंची कमेंट आली की ताई तुम्ही व्हिडिओ टाकत जावा, मला आवडतात, छान असतात. त्यामुळे मी पुन्हा ठरवलं की आता खंड पडू द्यायचा नाही, की कोणताही व्हिडिओ टाकेल सेवेबद्दल तर मी सांगेलच, त्याचबरोबर डेली व्लॉग पण टाकेन किंवा कोणताही व्हिडिओ असं टाकेन, पण 3 मिनटाचा असो 4 मिनटाचा असो व्हिडिओ टाकणार असं ठरवलं, म्हणून मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तुमच्या कमेंटमुळे मी सुद्धा मोटिवेट होते, त्यामुळे कमेंट करत जावा. त्या ताईंच्या एका कमेंटमुळे मी ठरवले की त्या ताईंना माझे व्हिडिओ बघायला आवडतात तर मी टाकणार, छोटा असला 4 मिनटाचा 5 मिनटाचा तरी टाकणार असं ठरवलं. आणि गुरुवारी मी कोणत्या सेवा केल्या त्या सांगते. दर गुरुवारी ना मी स्वामींचा जप करते, त्यानंतर स्वामींचे 7 अध्याय वाचते स्वामीचरित्र सारामृताचे, त्यानंतर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय वाचते, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, रामरक्षा स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, कालभैरवाष्टकम 11 वेळा आणि वारानुसारच्या नित्यसेवेमध्ये सेवा सांगितले त्या करते. म्हणजे गीतेचा 15वा अध्याय, विष्णू गायत्री मंत्र, दत्त महाराजांचा मंत्र, परब्रह्मांचा मंत्र, विष्णूंचा मंत्र, हे मंत्रसुद्धा मी करते. त्या वारानुसार दिलेले आहेत. गुरुवारच्या वारी कोणत्या सेवा करायच्या त्यामध्ये हे मंत्र 11 वेळा 16 वेळा म्हणायचे आहेत, ते मी म्हणते.
सूत चिकनित भावे याते नमुनिया देवता कथिला दोन अग्निश्री.
आणि हो, अजून एक सांगावंसं वाटतं, एक आठवडा झालं मी ना श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आहे ना ते वाचायला लागले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे काहीच नियम नाहीत, ते आपण वाचू शकतो, पण त्याचं पारायणही करू शकतो. पण मला पारायण करायला जमणार नाही, कारण आधीच एवढ्या सेवा रोज चालूच असतात माझ्या. मग त्याचे काही नियम नसल्यामुळे ना मी ठरवलं की रोज एक अध्याय श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा झालाच पाहिजे, म्हणून मी आता ना रोज एक अध्याय त्या ग्रंथाचा वाचते श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा. त्यामुळे एवढ्या सर्व सेवा करायला रोज मला 2 तास जातात. त्यामुळे सकाळी मी दुपारी आरू झोपल्यावरच मी अर्ध्या सेवा करताना अर्ध्या संध्याकाळी 7 नंतर करते, खालचं लोटून आल्यावर. पण ह्यावेळी उशिरा उठल्यामुळे मग सर्व सेवा मला संध्याकाळी 7 वाजताच करायला घ्याव्या लागल्या. मला 9 वाजेपर्यंत झाल्या सेवा, 9 नंतर स्वयंपाक केला आणि उपवास सोडला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आहे ना खूप भारी ग्रंथ आहे. माझे 9 अध्याय वाचून झाले आहेत आणि प्रत्येक अध्यायामध्ये खूप सारं शिकण्यासारखं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी ना त्या ग्रंथात आधीच लिहून ठेवलं होतं की श्री नृसिंह सरस्वती स्वामींचाही अवतार होणार आहे. ज्यांनी ना दत्तगुरुचरित्र वाचलं आहे ना त्या लोकांना माहिती असेल की दत्तगुरुचरित्र अध्यायामध्ये म्हणजे दत्तगुरुचरित्रामध्ये ना श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी ना वांज म्हशीचं दूध पिलं होतं. म्हणजे ते दूध म्हणजे पिलं होतं, त्याचंही श्रीपाद श्रीवल्लभांनी आधीच आखून ठेवलं होते की श्री नृसिंह सरस्वतीच्या अवताराच्या वेळी त्या म्हशीचं, वांज म्हशीचं दूध श्रीपाद स्वामी ग्रहण करतील म्हणून. ते ऐकून ते वाचताना ना अक्षरशः माझ्या अंगावर काटा आला, म्हणजे डोळे असे पाण्याने भरले. म्हणजे एवढं कसं असं तुम्हाला आता मला बोलायला नाही जमणार. म्हणजे सर ते श्रीपाद श्रीवल्लभांनी आधीच श्री नृसिंह सरस्वतीच्या अवतारात काय कार्य करायचं ते लिहून ठेवलं होतं. त्या वाचताना मला एकदम भारी वाटलं आणि अंगावर शहारा आले आणि वाचतानाही माझे डोळे पाण्याने भरले. ते एवढं मनाला भावलं त्या वाचताना मला सर्व गोष्टी.
श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतार कार्यानंतर श्री नृसिंह सरस्वतींचा अवतार होणार आहे. त्या अवतारामध्ये श्री नृसिंह सरस्वती वांज म्हशीचं दूध ग्रहण करतील हे त्यांनी आधीच आखून ठेवलं होतं. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ आहे ना, हा ग्रंथ अक्षरसत्य ग्रंथ आहे. जर तुम्हाला ह्या ग्रंथाबद्दल ऐकायला आवडणार असेल तर मला कमेंट करून सांगा. ह्या ग्रंथाबद्दलही मी तुम्हाला थोडी माहिती देईल किंवा ह्या ग्रंथामध्ये कोणते अध्याय आहे जे गुरुचरित्रामध्ये सांगितले गेले आहेत नृसिंह सरस्वती स्वामींच्या अवतार कार्यात, ते आधी श्रीपाद श्री वल्लभांनी आखून ठेवले, ते ऐकायला आवडेल तर मला कमेंट करून सांगा. ह्या ग्रंथात जे श्रीपाद श्री वल्लभांनी आधी आखून ठेवलं आहे की श्री नरसिंह सरस्वतीच्या अवतार कार्यात त्यांनी ते काय काय कार्य करणार आहे, तर ते तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंट नक्की करा, मी ते तुम्हाला सांगेल व्हिडिओद्वारे. आणि हो, तुम्हाला रोज सेवा करायला जमत नसेल तर गुरुवारी दर गुरुवारी तरी आवर्जून सेवा करत जावा. ठराविक सेवा ह्या झाल्याच पाहिजे. दर गुरुवारी गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय वाचलाच गेला पाहिजे. स्वामींचा अध्याय, स्वामीचरित्र वाचलंच गेलं पाहिजे. ह्या सेवा करून बघा, खरंच आयुष्यात खूप फरक पडतो. मी अनुभव घेत आहे, घेतला आहे, तुम्हीसुद्धा घ्या, एवढीच माझी इच्छा आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया.